नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, वीस तारखे वीस तारखेला उत्तर प्रदेश, राजस्थान तसेच इकडं पाहिला असता ओरिसा या भागामध्ये एकदम जोरदार तुफान असा पाऊस पडणार आहे. आणि शेतकरी मित्र, हा वीस फेब्रुवारीला या राज्यामध्ये पाऊस आहे आणि महाराष्ट्रात देखील एक मार्चपासून ते पाच मार्चपर्यंत एकदम जोरदार पाऊस पडण्याचे काही संकेत आहेत. तत्पूर्वी एक आणि एक, दोन, तीन, चार या तारखांना काही राज परत काही राज्यात पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, तीन मार्च म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारीपासून, सॉरी, तर शेतकरी मित्र, सत्तावीस फेब्रुवारीपासून ते सहा मार्चपर्यंत बंगालच्या उपसागरामध्ये खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार झाले. तसेच या प्रभावामुळं काही राज्यामध्ये सत्तावीस तारखेला पाऊस पडणार आहे आणि काही राज्यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच या पाच मार्च पर्यंत पाऊस पडण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, हा पाऊस पाच तारखेला जवळजवळ तसे पाहायला असता सांगली, सातारा, कोल्हापूर, निपाणी, तसे इकडे पाहायला असता कराड, सातारा, कोल्हापूर, जिंतूर, बारामती, पुणे, नाशिक, खेड, जिंतूर, अहमदनगर, मनमाड, श्रीरामपूर, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच इंदापूर, बारामती या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. पंढरपूर, जत या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस आहे. परंतु शेतकरी मित्र मित्र सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पिटी, लातूर, केज, परळी, तसेच इकडे पाहिलं असता औसा, बर्दापूर, कळंब, माजलगाव, पाथरी, गंगाखेड, परभणी या भागामध्ये एकदम जोरदार तुफान पाऊस राहणार आहे आणि या पावसामध्ये गारा देखील पडू शकतात असा हा पाऊस आहे. एकदम तुफान पाऊस आहे आणि हा पाऊस जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये आहे. नांदेड, पूर्णा, वसमत, परभणी, तसे इकडे पाहिलं असता जिंतूर, हिंगोली या पूर्ण भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच वाशिम, कारंजा, तसेच मेहकर, लोणार, इकडे पाहिलं असता चिखली, देऊळगाव राजा, जालना, अंबड.
या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस आहे. गेवराईला सर्वसाधारण पाऊस आहे आणि बीडला देखील सर्वसाधारण पाऊस राहण्याचा अंदाज आहे. परंतु हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पाऊस पडणार आहे आणि गारा देखील पडण्याचा अंदाज आहे. तसेच पाहिला असता अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी शेतकरी मित्र आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.